तर नमस्कार मंडळी, हा आहे आपला पहिला ब्लॉग. तर आपण गेलो होतो शिर्डीला. गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण शिर्डीला गेलेलो होतो. तर आपण हा पहिला ब्लॉग तिथेच स्टार्ट केला शूट करण्यासाठी. गर्दी तर खूप होती, तरी पण आपण ब्लॉग शूट केला. तरी पण आपण म्हणलो आपला प्ल पहिला ब्लॉग आपण गुरुपौर्णिमेला स्टार्ट करूया. त्याच्यामुळं आपण गुरुपौर्णिमेला ब्लॉग स्टार्ट केला. गर्दी खूप असल्यामुळे ब्लॉग तरी म्हणा असं एवढा छान शूट नाही करता आला, तरी आपण प्रयत्न केला. त्याच्यात आपल्याला आपला मित्र भेटला, जो रील स्टार आहे. छोटा मोठा रील स्टार आहे पण आहे तो. त्याच्यात आपण आपल्याला दुसरा पण एक रील स्टार भेटला. जो बघा कसा हात करतोय तो. तर आपण पुढे चाललो होतो, तर चालत चालत बाहेर गेलो आपण. बाहेर पण खूप गर्दी होती, स्टॉल कपाशी पण खूप मोठी रांग लागलेली होती दर्शनासाठी, कारण दर्शन होत नाही गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर इथे आपला मित्र काय गुलाबाचे फूल बघत होता. हे कशासाठी पळत होते काय माहिती. तर आपण बाहेर आलो, तर चाललोच होतो बाहेर आपण.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.